श्री स्वामी समर्थ. कधी असं झालंय का, सगळे मार्ग बंद झालेले वाटतात, कोणालाच काही सांगावंसं वाटत नाही आणि मनात फक्त एकच प्रश्न राहतो, आता पुढे काय? अशा वेळी जर ओठांवर नकळत स्वामी समर्थ हे नाव आलं तर जाणून घ्या, स्वामींनी तुमचं बोलणं ऐकलं आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, ब्रह्मांड नायक, अक्कलकोट निवासी पूर्ण ब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आज आपण स्वामी नामाचा महिमा जाणून घेणार आहोत. स्वामींचे नाव म्हणजे केवळ शब्द नव्हे, तर तो एक चैतन्याचा झरा आहे. जेव्हा आपण म्हणतो श्री स्वामी समर्थ, तेव्हा त्यातील प्रत्येक अक्षरातून एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. हे नाव म्हणजे संकटात सापडलेल्या जीवासाठी आधाराचा खांब आहे. कलियुगात ईश्वरापर्यंत पोहोचण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण. स्वामी स्वतः म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण हे आश्वासन कोणासाठी आहे? जे स्वामींच्या नामात रंगून जातात, ज्यांचा त्यांच्यावर अढळ विश्वास आहे. जसे अग्नी लोखंडाचा गंज जाळून टाकते, तसेच स्वामींचे नाव आपल्या मनातील नकारात्मक विचार, भीती आणि अहंकाराचा नाश करते. जे नित्यनियमाने श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करतात, त्यांच्या भोवती एक अदृश्य संरक्षक कवच निर्माण होते. स्वामी नामाचा जप करण्याचे फायदे केवळ आध्यात्मिक नाहीत, तर ते शारीरिक आणि मानसिक सुद्धा आहेत. आजच्या धावपळीच्या जीवनात ताणतणाव खूप वाढला आहे. रोज सकाळी किंवा संध्याकाळी 108 वेळा स्वामी जप केल्यास मनाला विलक्षण शांतता लाभते. माझे स्वामी समर्थ समर्थ आहेत हा विचारच माणसाला कोणत्याही संकटाशी लढण्याचे बळ देतो. ज्या घरात स्वामींचे नामस्मरण चालते, तिथली नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सुखसमृद्धी नांदू लागते. जेव्हा सर्व मार्ग बंद होतात, तेव्हा स्वामी नाम एक नवा मार्ग दाखवते. अनेकांना असा अनुभव आला आहे की दवाखान्यात डॉक्टरांनी हात टेकलेले असताना किंवा व्यापारात मोठे नुकसान होत असताना केवळ मनोभावे स्वामी समर्थ हा पुकारा केल्यामुळे चमत्कारिकरित्या संकटे दूर झाली आहेत. स्वामी भक्तांच्या हाकेला धावून जातात. फक्त हाक काळजापासून असावी लागते. स्वामी महाराज कोणालाही रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. पण लक्षात ठेवा, स्वामींना चमत्कार प्रिय नाही, तर त्यांना तुमची भक्ती आणि भाव प्रिय आहेत. स्वामी समर्थाचे नाव घेणे म्हणजे ईश्वराशी थेट संवाद साधणे होय. नाम घेताना माळ हातात असो वा नसो, ओठांवर आणि अंतःकरणात मात्र ते नाव असायला हवे. चला तर मग आपणही आजपासून संकल्पाने स्वामी नामाचा ध्यास घेऊया. आपल्या आयुष्यातील सर्व चिंता त्यांच्या चरणी अर्पण करूया. कारण ज्याच्या मुखात स्वामींचे नाव, त्याचे रक्षण स्वतः ब्रह्मांड नायक करतात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय.